Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माता न तु वैरिणी, आईनेच संपविले तीन वर्षीय चिमुकलीला. प्रेम प्रकरणात अडथळा येत असल्यानं आईनेच केली तीन वर्षीय चिमुकलीची हत्या. हत्यारीन आई आणि प्रियकराला पोलिसांनी केली अटक. प्रेम प्रकरणात अडथळा ठरणाऱ्या तीन वर्षीय चिमुकलीची हत्या करणाऱ्या जन्मदात्या आईला आणि तिच्या प्रियकराला पोलिसांनी अटक केली असल्याचा धक्कादायक प्रकार गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या हेटी गावात सत्तावीस डिसेंबरला उघडकीस आला आहे. व्हॉइसओव्हर. हेटी गावात राहणारे ताराचंद चामलाटे यांना दोन पत्नी असून त्यांच्या दुसऱ्या पत्नीला एक तीन वर्षीय मुलगी आणि एक मुलगा होता. मात्र काही दिवसांपूर्वी ताराचंद यांचा मृत्यू झाल्यानं त्यांच्या दुसऱ्या पत्नीनं रोजगारासाठी नागपूर जिल्ह्याच्या खापरखेडा गावात राहण्यासाठी गेली असता तिथे काम करीत असलेल्या बत्तीस वर्षीय राजपाल मालवीय या तरुणाशी मैत्री झाली आणि प्रेमात रूपांतर झाल्यानं प्रेम प्रकरणात अडथळा ठरणाऱ्या तीन वर्षीय मानसी चमलाटे या चिमुकलीची दोघांनी सत्तावीस डिसेंबरला हत्या करीत मानसीचा नैसर्गिकरित्या मृत्यू झाला असे भासवत गुणिताने मानसीचा मृतदेह गावात घेऊन येत मानसीची अचानक प्रकृती बिघडल्यानं तिचा मृत्यू झाल्याचा गावकऱ्यांना आणि घरच्या लोकांना सांगत मानसीवर अंत्यसंस्कार करीत तिला जमिनीत पुरले. मात्र मानसीच्या सावत्र आईला संशय येताच तिने गोरेगाव पोलिसात धाव घेत मृतदेह बाहेर काढत शवविच्छेदन करण्यासाठी मागणी केली असता मानसीचा मृत्यू हा नैसर्गिकरित्या नव्हे तर तिची हत्या करण्यात आल्याचा तपासात उघड होताच पोलिसांनी आरोपी आई गुणिता आणि तिचा प्रियकर राहणार मध्य प्रदेश उज्जैन याला अटक करीत विचारणा केली असता प्रेम प्रकरणात मानसी अडथळा ठरत असल्यानं तिची हत्या केल्याची कबुली दोघांनी दिल्यानं पोलिसांनी मानसीच्या आईला आणि तिच्या प्रियकराला अटक करण्यात आले असून खापरखेडा पोलीस पुढील तपास करीत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अमरदीप बडगे, गोंदिया.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.